न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur येथील विश्रामगृह येथे आरपीआय आठवले गटाच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी संसदेत बोलत असताना महामानव भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवहेलना करणारे वक्तव्य केले होते. त्या वक्तव्यामुळे आंबेडकरी जनतेच्या भावना तीव्र झाल्या आहेत. अमित शहा यांनी जाहीर माफी मागावी, तसेच अमित शहा यांचा निषेध करण्यासाठी आणि परभणी येथील मयत सोमनाथ सूर्यवंशी यांना परभणी पोलिसांनी जबरदस्त मारहाण करून त्यांची हत्या केली. या प्रकरणी त्या पोलिसांवर हत्येचा गुन्हा दाखल करून त्यांना त्वरित अटक करण्यात यावी. तसेच बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांना अमानुषपणे मारहाण करून हत्या करण्यात आली. त्यांच्या मारेकऱ्यांना त्वरित अटक करून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. या मागणीसाठी दहा जानेवारी रोजी मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
इंडियाच्या वतीनं पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. तर त्या पत्रकार परिषदेमध्ये या ठिकाणचे सर्व पत्रकार आले, तर त्यांचं मी Republican Party of India Ahmednagar जिल्ह्याच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो आणि आदरणीय आमचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्रभाऊ थोरात यांना विनंती आहे की त्यांनी पत्रकार परिषदेला सुरुवात करावी.
तुम्हाला येणार नवीन वर्ष फार सुखात जाऊ. काही नाही, आता देशामध्ये जे आपल्या संसद भवनामध्ये बाबासाहेबांनी चुकीचं वक्तव्य केलं अमित शहाने, तसेच परभणीचा एक मुद्दा आहे आपला आज, आणि त्याच्यापेक्षा भयंकर मुद्दा आपला बीडचा चालू झाला. त्या पार्श्वभूमीवर आमचा प्रांत कचेरीवर दहा तारखेला आरपीआयच्या वतीने सर्व जे आमचे दलित संघटनेच्या वतीने मोर्चा आहे.
सर्व दलित संघटना.
हा दलित संघटना आहे आणि इतर जे आपले पक्ष आहेत म्हणजे जे सांगितलं ते आम्ही सगळ्याला त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करणार आहे आणि पत्रव्यवहार करणार आहे त्यांच्यासोबत.
संविधानप्रेमी.
हा, जे संविधान प्रेम आहेत, ज्यांना संविधानाविषयी प्रेम आहे, त्यांच्या प्रत्येकाच्या जवळ जाऊन आम्ही त्यांना कार्यक्रमाला मोर्चासाठी आम्ही आमंत्रित करणार आहे. आणि आम्ही दहा तारीख का ठेवली, जरा लांब वाटते, परंतु आम्हाला चार पाच तालुक्यामध्ये जनजागृती करायची मोर्चाच्या विषयी, आणि जे चाललंय आता जे चुकीचं चाललंय त्या संदर्भात आम्ही हे मोर्चा नियोजन केलं आहे.
दहा जानेवारी का?
हा नाही, हा दहा जानेवारी शुक्रवार येतो, पुढला शुक्रवार. हा शुक्रवार.
त्यांची काय भूमिका आहे पण आठवले
त्यांची काय असं भूमिका, त्यांची भूमिका काही जरी असली
आठवलेंनी काही निषेध केला का नाही? आम
नाही नाही त्यांनी काही केला का बुवा असं?
नाही, पक्षप्रमुख तुम्ही काही विचारलं असेल ना,
नाही नाही, आता हे
नाही, बाबा बाबासाहेब आहे ना, बाबासाहेब आमची अस्मिता आहे.
पक्षप्रमुख म्हणून काहीतरी.
बाबासाहेबांपुढे आम आमच्या समोर कोणीच नाही. बाबासाहेबांचा अपमान फुले आंबेडकरी चळवळ कदापि सहन करून घेणार नाही. उद्या आमच्यावर म्हणजे आठवले साहेब आम्हाला किंवा काय बोलते किंवा आम्ही आठवले साहेबांना फोन लावले, आठवले साहेब इथं नव्हते. आम्ही देखील आठवले साहेबांना निषेध व्यक्त करण्यासाठी म्हणजे सांगायच्या भूमिकेत आहे, ते फॉरेनला होते, त्यांचा काय फोन लागला नाही. परंतु सगळ्यात महत्वाचं आम्ही या ठिकाणी अमित शहाच्या विरोधामध्ये प्रमुख मागणी आमची ती आहे की अमित शहाच्या विरोधात आम्ही हा मोर्चा काढणार आहे.
म्हणजे आठवले साहेबांनी जरी आम्हाला सांगितलं की आपली युती तुम्ही थांबून घ्या, तरी पण आम्ही ऐकणार नाही.
कारण आठवले साहेब असो, प्रकाश आंबेडकर असो किंवा आम्ही असो, आम्ही अगोदर भीमसैनिक मग आमचा पक्ष आहे.
बरोबर.
आम्ही एक भीमसैनिक म्हणून, संविधानप्रेमी म्हणून बाबासाहेबांचं संविधान वाचवण्यासाठी ज्या संविधानाच्या मुद्द्यावर भाजप असो, काँग्रेस असो, मुख्यतः म्हणजे भाजपने सांगितलं की आम्ही संविधान हे अजिबात तुटू देणार नाही, संविधानाला आम्ही वेगळं होऊ देणार नाही. त्या संविधानाने त्यांनी विटंबना की आठ दिवसामध्ये केली, ते आम्हाला अजिबात सहन झाले नाही जी बाबासाहेब प्रेमी आहे. त्याच्यामुळे आम्ही कोणाचं न ऐकता आम्ही या मोर्चाला सामोरं जाऊन अतिशय मोठा मोर्चा काढून शंभर टक्के आम्ही बाबासाहेबाला म्हणजे एक मानवंदनाच करणार आहोत. त्या दिवशी त्यांनी काही ऍक्शन घेऊ अगर नाही घेऊ, उद्या त्यांनी आम्हाला पक्ष पदमुक्त जरी केलं पण आम्हाला बाबासाहेबांनी घटनेच्या माध्यमातून जे स्वतः दिलं
तुमची चर्चा झाली नाही का साहेबांशी?
नाही चर्चा करणार ते मला हेच म्हणणार आहे ना, कशाला करत जाऊ दे म्हणशील आता बा आपण ते काळ गेला काय आपली इथे तेच म्हणणार. मग त्यांना करण्याआधी मी तुमच्या संग चर्चा करेल, कारण तुमचा आमचा आवाज पण वरती पाठवणार तुम्ही लोकच,
तुम्हीच पाठव पाठवणार आहे.
तुम्हीच लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे ना आमच्या माध्यमातून, ज्यांनी बाबासाहेबांनी दिले आपल्या सर्वांना. मग आम्ही तुम्हाला सांगितलं ना, मी तर उलट तुम्हाला सगळ्या मग मुद्दा सांगितलं की आठ साहेबांना जरी सांगितलं फोन केला तर तू जिल्हाध्यक्ष म्हणजे मी मी तुला पदमुक्त करू शकतो ते पण मला मान्य नाही, पण मला मोर्चा अमित शहा विरोधात काढायचा.
बाकीच्या संघटनाची चालू चर्चेविषयी.
हो हो.
हो हो चालेल.
भर संसदे
बाबासाहेबांविषयी जे अमित शहा बोलले तर समाजामध्ये तीव्र भावना आहे, तर ते आम्ही त्या दिवशी व्यक्त करणार आहे.
भर संसदेमध्ये एकेरी शब्द आंबेडकर आंबेडकर असा शब्द अमित शहानी वापरलेला आहे. याचा राग आता हे सगळे भीम सैनिकांना येणारच ना, ती आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे.
आणि केवळ भीमसैनिकच नाही, त्याच्यामध्ये सर्व समाजाचे लोक सामील होणार आहेत.
ज्या संविधानावर संपूर्ण देश चालतो, संविधानाचाही अपमान आहे आणि बाबासाहेबांचा पण अपमान आहे.
आम्ही त्यांना सगळ्याला पत्रव्यवहार करणार आहे, आम्ही त्यांना सगळ्याला बोलून त्यांची पण मिटिंग घेणार आहे. मॅडम एक मिनिट, त्यांना मिटिंग बोलवणार आहे, आम्ही त्यांना सगळ्याला सांगणार आहे आणि प्रत्येकाच्या आम्ही जवळ जाऊन त्यांना आमंत्रित करणार आहे. प्रत्येक पक्ष तालुकाध्यक्ष असतील, जिल्हाध्यक्ष भेटणार आम्ही या विषयावर. हे वातावरण गडूळ झाले. आणि मग आमचा प्रमुख मुद्दा असा आहे का ज्या बाबासाहेब सगळे सगळेजण सुखी आहात, सगळेजण स्वतंत्र आहेत, सगळ्याला प्रत्येकाला आज त्यांच्या कुटुंबाची म्हणजे सोबत आहेत, ते संविधान जर आज देशाचा गृहमंत्री तो जर त्या संविधानाला नाव ठेवून त्या संविधान निर्मात्याला जर तो बोलत असेल तर मग आज कोणीच आज खाली म्हणजे आज सुखी हा नाहीच ना अजिबात. जो माणूस देशाचा गृहमंत्री तोच जर बाबासाहेबांना नाव ठेवतो तर मग आपण खालच्या लोकांकडे अपेक्षा काय करणार आहे?
याच मुद्द्यावर नेत्याला विचारायची गरज नाही ना.
आज तुम्ही विचार पहा, तो आता आपण आपण सगळे पत्रकार आहे, आता आपले रामगिरी महाराज आहे, त्यांच्या तोंडामध्ये आयुष्यामध्ये कधी संविधान नाव नाही आलं आतापर्यंत आलं का? पण ते ज्या टायमाला त्यांनी जे मुस्लिम धर्माविषयी त्यांनी बोलले, इस्लामाच्या विषयी, त्यांच्या धर्मगुरूशी, नंतर त्यांनी केस करायचं मान्य केलं, मग त्यांनी काय केलं का मला संविधान पूर्ण विश्वास आहे, पण ते सुद्धा घाबरून संविधान त्यांनी नाव घेतलं. म्हणजे एका धर्माच्या गुरु रामगिरी महाराज सारख्या माणसाने संविधान नाव घेतलं बचावासाठी, का मी संविधान मला पूर्ण विश्वास आहे, आणि ज्या माणसाने देशाचा गृहमंत्री तो त्या संविधान नाव ठेवतो आतमध्ये, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. म्हणून आम्हाला सर्वांना एकत्र येऊन हे मोर्चाला सामोरं जायचं
आता बीजेपी व्यतिरिक्त ज्या इतर पक्षातले लोक आहेत त्यांचा आपल्याला पाठिंबाच असेल ना मग, आहे का नाही?
शंभर टक्के. आता पाठिंबा मुळात काय झालंय की बीजेपीने पण संविधानाच्या माध्यमातून निवडणूक लढलेली आहेत,
बीजेपी व्यतिरिक्त. हा.
त्यांचे जे काही पुरोगामी विचाराचे काही लोक असतील, आम्ही त्यांना पण पत्रव्यवहार करू. आम्ही त्यांना सांगितलं आले तर आले, कारण आता प्रत्येकाला पत्रव्यवहार करणं आमचं कामाचे. आमचे तालुका अध्यक्ष आहेत, कार्याध्यक्ष आहेत, सगळे आमचे लोक शहर अध्यक्ष आहेत, सगळे आमचे भेटतील असा असा विषय आहे. जे येतील ते येतील. परंतु आम्हाला याच्यातून हे दाखवायचं आहे की बाबासाहेबांच्या मुद्द्यावर, संविधानाच्या मुद्द्यावर आम्ही सगळे एक आहोत.
अमित शहानी जे बाबासाहेब विरुद्ध बोललेत, हे काँग्रेसवाल्यांनी तर आधी पटकन उठून त्यांना विरोध करायला पाहिजे नव्हते अमित शहाला, तरी त्यांनी केलं नाही काँग्रेसवाल्यांनी.
आरक्षणाच्या जोरावर आमदार झाले ते,
काँग्रेसवाले पण ना म्हणजे दोन बाजूचे ते पण नाणे, ते पण कधी इकून चालता कधी तिकून चालता सत्ता आल्यावर. हा, असे काँग्रेसवाले पण.
इथं इथला बी जो पुतळ्याचा विषय होता, बाबासाहेबांचा पुतळ्याचा विषय वगळून इथला सगळे विषय घेतले त्यांनी, शिवाजी महाराज असेल, जिल्ह्याचा असेल. ज्यावेळेस मी पत्र काढलं त्यांच्या विरोधात बातमी टाकली, मग दुसऱ्या दिवशी त्यांनी बाबासाहेबांचा पुतळ्याचा विषय घेतला.
नाव घेतलं.
जिल्ह्याचा असं काही नाही, पण आमच्या दलित संघटना जेवढ्या आहे तेवढ्या मोर्चामध्ये राहणार.
आणि अतिशय शांततेच्या मार्गाने, आमचा कोणावर राग नाही, काही नाही, आमचं काही चुकीचं काही राग नाही, एकदम शांततेच्या मार्गाने, बंधुभावाच्या प्रेमाच्या मार्गाने आम्ही जाऊन तो मोर्चा सांगू. काही चुकीचे भाषण वगैरे काही असणार नाही.
यावेळी मोर्चाचे आयोजक सुरेंद्र थोरात जिल्हाध्यक्ष, सुभाष त्रिभुवन जिल्हा कार्याध्यक्ष, भीमराज बागुल विभागीय जिल्हाप्रमुख, सुनील शिरसाट तालुका अध्यक्ष, विजय पवार शहराध्यक्ष, राजूनाना गायकवाड जिल्हा संघटक, योगेश बनसोडे जिल्हा उपाध्यक्ष, राजेंद्र मगर, सुरेश जगताप, आबा रणनवरे, मनोज काळे जिल्हा सरचिटणीस, रिपाई नेते विशाल सुरडकर, मोहन आव्हाड, संजय बोरगे, अंतोन शेळके, रमेश आमुलिक, मोजेस चक्रनारायण, हितेश पवार, प्रदीप कदम, प्रदीप गायकवाड, सलीम शेख, महिला आघाडीच्या उपाध्यक्षा रमादेवी धीवर, उज्ज्वला येवलेकर आदींसह कार्यकर्ते, पत्रकार आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.